Ganpati Bappa Morya. बाप्पाप्रमाणे सर्वांनाच आवडणारा मोदकाचा प्रकार म्हणजे उकडीचे मोदक. परंतु उकडीचे मोदक करताना उकड फसली की मोदक हा हमखास फसलाच जातो. म्हणूनच आज आपण उकड न काढता उकडीच्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने जे कोणी पहिल्यांदाच किंवा त्यांची उकडी फसली जाते ना त्यांच्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम मोदकासाठी आपण सारण तयार करणार आहोत. तर सारण करण्यासाठी ह्या ठिकाणी मी 2 नारळाचे अशा प्रकारे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या नारळाच्या तुकड्यांचे आपण जी वरील काळी पाट असते ना ती सुरीच्या साहाय्याने काढून घेऊयात. सुरीऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी पिलरचा वापर केला तरीही चालेल. काळी पाट काढून घेतल्यामुळे छान पांढरे शुभ्र असे खोबरे दिसते. तुम्हाला अशा प्रकारे खोबऱ्याची काळी पाट काढायची नसेल तर तुम्ही विळीच्या साहाय्याने हे खोबरे खवून घेतले तरीही चालेल. तर सर्व खोबऱ्याच्या तुकड्यांची काळी पाट काढून झाल्यानंतर त्याचे अशा प्रकारे मी पातळसर असे काप करून घेतलेले आहेत. आता हे काप आपण मिक्सरच्या छोट्या जारमध्ये घालून मिक्सर चालू बंद करून वाटून घेऊयात. खोबरे खवून घ्यायचं नसेल तर ही परफेक्ट अशी खोबरे खवण्याची पद्धत आहे. तर अशाच प्रकारे सर्व खोबऱ्याचे काप मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण खोबऱ्याचा चव तयार करून घेऊयात. एकीकडे चव तयार झाल्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तुपावरती आपण 1 चमचा खसखस घालून हलकीशी परतून घेऊयात. खसखस ही लगेच करपली जाते, त्यामुळे गॅसची आच पूर्णपणे मंदच असावी. हलकीशी खसखस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाटी आपण केलेला खोबऱ्याचा चव घालून घेऊयात. वाटीमध्ये खोबऱ्याचा चव पोकळ न भरता छान दाबून मी भरून घेतलेला होता. आता 1 ते 1.5 मिनिटं मंदच गॅसवरती आपण हा खोबऱ्याचा चव छानपैकी तुपावरती परतून घेऊयात. पोकळ असा खोबऱ्याचा चव वाटीमध्ये भरला की गुळाचं प्रमाण हे जास्त होतं, त्यामुळे खोबऱ्याचा चव वाटीमध्ये भरताना छान दाबूनच भरून घ्यावा. आता ज्या वाटीनं खोबऱ्याचा चव घेतला ना त्याच वाटीने 1 वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून छानपैकी मी खोबऱ्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहे. आता गोडाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून मी 7 ते 8 मिनिटं छानपैकी हे सारण भाजून घेतलेले आहे. मोदकाचे सारण तयार करत असताना पूर्णपणे कोरडे आणि खूप ओलसर असे देखील ठेवू नये. सारणाचा हलकासा गोळा तयार झाला की समजायचं इथं सारण व्यवस्थित तयार झालेले आहे. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात.
वेलची पावडर आणि जायफळ हे शेवटी सारणामध्ये टाकावे, त्यामुळे या दोन्ही पदार्थांचा सुवास हा दीर्घकाळ सारणामध्ये राहतो. सारण खूप ओलसर असे झाले की मोदक हा वाफवल्यानंतर त्यातून गुळाचा पाक बाहेर येतो. ही महत्त्वाची टीप आहे. तर ह्या बाजूला सारण देखील तयार झालेले आहेत. तर आता आपण मोदकाच्या पारीसाठी एका बाउलमध्ये साधारणपणे 2 वाटी चाळून घेतलेले तांदळाची पिठी घेतलेली आहे. रेग्युलर तांदळाच्या भाकरीसाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ मी मोदकासाठी घेतलेले आहे. रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन सावलीमध्ये सुकवून मी गिरणीमधून बारीक असा दळून आणलेला आहे. आता त्यामध्ये साधारणपणे एक पाव चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आज आपण उकड न काढता उकडीचे मोदक करणार आहोत. तर त्यासाठी ज्या वाटीने तांदळाची पिठी घेतली ना त्या वाटीने 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेऊन त्यामध्ये 1 चमचा तूप घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला दूध स्किप करायचं असेल तर 2 वाटी पाणी तुम्ही वापरले तरी चालेल, परंतु दुधामुळे मोदक छान पांढरे शुभ्र तर होतात आणि महत्त्वाचं म्हणजे छान मऊ लुसलुशीत राहतात. दूध आणि पाण्याचं मिश्रण व्यवस्थित उकळल्यानंतर आपण हे उकळतं मिश्रण आता तांदळाच्या पिठीमध्ये घालून घेऊयात. खूप गरम असल्यामुळे अशा प्रकारे आपण कालत्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पारंपरिक पद्धतीने उकड काढून मोदक केले की त्यातली थोडीशी उकड ही भांड्याला चिकटली जाते, परंतु अशा प्रकारे उकड काढली की अजिबात ती भांड्याला चिकटत देखील नाही, त्यामुळे आपले पीठ देखील वाया जात नाही. व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊयात. पूर्णपणे थंड उकड न होता हलकीशी गरम असतानाच ती परातीमध्ये ओतून घ्यावी. उकड पूर्णपणे थंड झाल्यानंतर अजिबात मळून घेऊ नका, हलकीशी गरम असतानाच ती मळून घ्या. तर गरम असल्यामुळे ह्या ठिकाणी ग्लासच्या साहाय्याने सुरुवातीला आपण व्यवस्थित ही उकड एकत्रित करून घेऊयात. आता हाताला सोसवेल इतपत उकड थंड झाले की आपण ती लगेच मळून घेऊयात. ही तांदळाची उकड मळताना गरज लागली तरच त्यामध्ये गरम पाण्याचा हपका मारावा. मला तर अजिबात गरम पाण्याची आवश्यकता लागली नाही. बाजारात जी तांदळाची पिठी मिळते ना ती देखील तुम्ही मोदकासाठी वापरू शकता, त्याने देखील मोदक खूप सुंदर असे होतात. 3 ते 4 मिनिटं छानपैकी मी ही तांदळाची उकड मळून घेतलेली आहे. आता छोटासा गोळा करून त्या गोळ्याला क्रॅक नाही गेला तर समजायचं ह्या ठिकाणी छानपैकी आपली उकड तयार झालेली आहे. तर एका बाजूला उकड आणि सारण देखील तयार झालेले आहे. तर चला आपण लगेच मोदक करायला घेऊयात.
पिठाचा छोटासा गोळा घेऊन आता आपण छानपैकी ह्या पिठाची पारी करून घेऊयात. आता पारी करताना कडेला थोडीशी पातळसर आणि मध्यभागी हलकीशी जाड ठेवावी. उकड हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तांदळाची पिठी लावून घ्यावी, त्यामुळे छानपैकी पारी ही आपली पातळसर अशी होते. तर ह्या ठिकाणी पहा, अजिबात ह्या पारीला कुठेही तडे जात नाही, तर समजायचं ह्या ठिकाणी आपली उकड परफेक्ट अशी झालेली आहे. पातळसर पारी करून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा सारण घालूयात. आता सारण खूप जास्त आणि खूप कमी देखील घालू नये. पारीचा आकार आपण कितपत लहान किंवा मोठा केला आहे ना त्यानुसार त्यामध्ये सारण बेतानेच घालावे. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याच्या पाकळ्या पाडून घेऊयात. आता पाकळ्या पाडताना वरील जो पाकळीचा पहिला भाग असतो ना तो छानपैकी दाबून घ्यावा, त्यामुळे अजिबात पाकळी ही सुटत नाही. एकदा अशा प्रकारे तुम्ही उकडीचे मोदक करून पाहिले की परत परत कराल. अगदी साधी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे करायचे आहे ना ते दाखवले आहे. शक्य तितक्या जवळ अशा मी सर्व पारीच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. दिसायला पहा किती सुंदर असं दिसत आहे ना. आता मधील सारण हलकंसं दाबून घेऊन आपण सर्व पाकळ्या एकत्र हलक्या हाताने करून घेऊयात. पाकळ्या पूर्णपणे बंद करत असताना खूप दाबून न करता हलक्या हाताने पाकळ्या एकत्र करून ह्या ठिकाणी पहा छान शेंडीदार असा मी उकडीचा मोदक करून घेतलेला आहे. तूप लावलेल्या चाळणीमध्ये आपण केलेला मोदक ठेवून घेऊयात. तूप लावल्यामुळे मोदक हा वाफवल्यानंतर अलगदपणे चाळणीतून निघाला जातो, अजिबात तो खाली चिकटत देखील नाही. मोदकाच्या पाकळ्या करताना जेवढ्या तुम्ही जवळ पाकळ्या पाडाल ना तेवढा मोदक हा दिसायला खूप सुबक असा दिसतो. आणि पाकळ्या पाडत असताना खालून वरपर्यंत छानपैकी त्या पाकळ्या प्रेस करून घ्याव्यात. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तोच तांदूळ उकडीच्या मोदकासाठी घ्यावा. खूप जास्त जुना तांदूळ अजिबात उकडीचे मोदक करण्यासाठी घेऊ नये, कारण की त्याला चिकटपणा हा कमी असतो. हातावरती छानपैकी तुम्हाला या ठिकाणी मी मोदक दाखवलेला आहे. ज्यांना हातावरती जमत नाही त्यांनी अशा प्रकारे साच्यामध्ये देखील मोदक करून घेऊ शकता. छोटे छोटेसे 3 गोळे करून टोकाला हलकेसे दाबून घ्यावेत. हा टोकाला दाबून घेतल्यामुळे छानपैकी शेंडी मोदकाला येते. साच्यामध्ये जे एक्स्ट्रा पीठ आहे ना ते मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काढून घ्यावे. आता साच्यात मोदक करताना काय चुका होतात ना, कारण की सारण कमी होते आणि वरील आवरण खूप जाड असे होते, त्यामुळे मोदक खाण्यासाठी अजिबात व्यवस्थित लागत नाही. म्हणून साच्यात मोदक करत असताना तांदळाची पिठी जेवढी शक्य आहे तेवढी साच्यातून काढून घ्यावी. आता सारण भरून झाल्यानंतर वर थोडी तांदळाची पिठी लावून ह्या ठिकाणी छान सुबक असा साच्यामध्ये मोदक तयार झालेला आहे.
तर अशाच प्रकारे आज आपण हातावरती आणि साच्यावरती मोदक करून पाहिलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे झालेत ना. जेवढे मोदक केलेले आहेत ना तेवढे लगेच ते वाफवून घ्यावे आणि मोदक तयार झाल्यानंतर तुम्ही त्यावरती कॉटनचा कपडा ठेवा, त्यामुळे मोदक अजिबात कोरडे पडत नाही. पाण्याला छान कड आल्यानंतर आता पातेल्यावरती चाळण ठेवून आपण मध्यम आचेवरती 10 मिनिटं मोदक छानपैकी वाफवून घेऊयात. 10 मिनिटांपेक्षा जास्त मोदक वाफवले की ते वातट असे होतात. उकड काढल्यानंतर लगेच मोदक करायचे नसतील ना तर ही उकड तुम्ही ओल्या कपड्यामध्ये ठेवून नंतर देखील मोदक करू शकता. तर 10 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी बघा छानपैकी मोदक वाफवून झालेले आहेत. अजिबात वाफवल्यानंतर देखील कुठे तडे देखील गेलेले नाही आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून गुळाचा पाक देखील बाहेर आलेला नाही. सारण आणि उकड परफेक्ट अशी झाली की मोदक हे छानच होतात. उकडीचा मोदक आणि त्यावरती साजूक तूप म्हणजे काय, बेतच एक नंबर. तर ह्या ठिकाणी छान मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.